माझं पहिलं लग्नाबद्दल मला काही बोलायचं नाही आहे. एक्स हजबंड होता, मला बोलायचं नाही आहे त्याविषयी. पण सांगतो की त्यांनी मला जर जिद्द दिली नसते की तू आयुष्यात काहीच करू शकत नाही. आणि प्रत्येक स्त्रीला मला एकच सांगायचं आहे की तुम्ही कमवा, शंभर रुपये असो दोनशे रुपये असो तुम्ही कमवा. जेव्हा एखादी स्त्री कमावते ना तर तुम्हाला सांगते, तिने कितीही खराब स्वयंपाक करू द्या, तो स्वयंपाक चांगला लागतो. भरपूर जणांना जाणून घ्यायचं आहे की मी सोशल मीडियावर कशी आली आणि सोशल मीडियावर मी कसं कमावलं आणि कशी सुरुवात केली. तर आजपासून ती जर्नी मी चालू करते, कारण एकच्या अगोदर पण मी पुनर्विवाहाची स्टोरी सांगितली होती, परंतु मी इथपर्यंत ग्रोथ कशी केली आणि तुटलेली नातीसुद्धा मी कशी जोडली. आणि हा आहे तो फ्लॅट चोवीस लाखाचा जो मी बुक केलेला आहे, परंतु ह्या सध्या अंडर कन्स्ट्रक्शन असल्यामुळे आपलं हे पजेशन आपल्याला डिसेंबरपर्यंत मिळणार आहे. अजून काही प्रश्न असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला सुरू करूया. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. खरंच मला खूप छान वाटलं की माझी इन्स्टा फॅमिली, फेसबुक फॅमिली हे सर्व आता मला माझी स्टोरी थोडी थोडी विचारत आहे आणि मी ते जी आहे ती रिअलच सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे आणि तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही सोडून जाऊ शकता, परंतु सर्व जे आहे ते रिअलच सांगणार आहे. फक्त मी दुसरं लग्न कधी झालं आणि मी मीडियावर कशी आली तिथूनपासून मी सुरुवात करणार आहे. माझा जो पहिला नवरा आहे तर त्याचा आणि माझा डायव्हर्स झालेला आहे. तो व्यक्ती माझ्या आयुष्यात कुठंही इंटरफेअर करत नाही किंवा मी पण त्याच्या आयुष्यात कधीच जाणून घेण्याचा आजपर्यंत प्रयत्न केला नाही. आणि हो, ते नक्कीच मला सर्वजण बघतात, कारण माझं सोशल मीडियावर अकाउंट आहे आणि मी सर्व इकडे हे आहे म्हणजे चर्चेत आहे. त्याच्यामुळे मी त्या व्यक्तीचं नाव कुठेही घेत नाही, कुठेही फोटो व्हिडिओ शेअर करत नाही आणि करणार नाही, कारण तो व्यक्ती त्याच्या लाईफमध्ये खरंच हॅपी आहे, जशी मी माझ्या लाईफमध्ये हॅपी आहे. सो असो, तर खूप म म्हणजे आमच्यात वादविवाद आणि आमच्यात माझे माझं पहिलं लग्न तोडण्याचं मुख्य कारण हेच की ड्रिंक, सर्वात जास्त ड्रिंक होती आणि त्याच्याचमुळे मग आमचे वादविवाद वारंवार होत लागले, म्हणजे पटूच लागलं नाही आणि म्हणून आम्ही वेगळं होण्याचा निर्णय घेतलेला होता. तर इथं सकाळ झालेली आहे आणि माझं गार्डन तुम्ही बघितलं किती सुंदर आहे. आणि तुम्हाला सांगतो, लहानपणी एवढे बेकार दिवस बघितलेले आहे, तुम्हाला म्हणजे सांगू शकत नाही की आम्हाला वर्षातून एकच वेळा एक ड्रेस मिळायचा. शाळेचा ड्रेस तो सुद्धा आम्हाला दोन ते तीन वर्ष पुरवायचा, कारण पप्पा माझे ड्रिंक करत होते, आई शेतात जात होती, परिस्थिती खूप हलाखीची होती. सोशल मीडिया काय असते काय नाही तुम्हाला खोटं सांगत नाही, लग्न होईपर्यंत माझ्याकडे मोबाईलसुद्धा होता नव्हता. पहिलं माझं लग्न होईपर्यंत ना माझं कुठं मीडियावर अकाउंट होतं, काहीच नव्हतं. एकदा साधी सिंपल मुलगी मी, मस्त म्हणजे मस्त असं साधी सिंपल लाईफ होती. आईला खूप टेन्शन होतं, पप्पा ड्रिंक वगैरे करत होते, त्याच्यामुळे आईला फटकन माझं लग्न उरकून द्यायचं होतं.
आणि आईने माझं, आणि हो, हे मी एक आधीच क्लिअर करते, कारण कोणी ना कोणी हे बडबडणारच आहे. माझं पहिलं हे लव्ह मॅरेज होतं, म्हणजे मी माझ्या मनपसंतीने लग्न केलं होतं, परंतु अरेंज केलेलं होतं. घरच्यांना सांगून घरच्यांनी माझं लग्न लावून दिलेलं होतं. आणि त्याच्यामुळंच म्हणतात ना की आईबाबाच्या विरोधात जाऊन जर कोणत्या मुलीने लग्न केलं तर ते कधीच म्हणजे शेवटाला जात नाही किंवा टिकत नाही. परंतु असेही भरपूर लव्ह मॅरेज आहेत जे सक्सेस झालेले आहेत, परंतु जाऊ द्या, it's okay. आणि आमचं जेव्हा बिनसलं ना तेव्हा म्हणजे त्या व्यक्तीचं असं म्हणणं होतं की डायव्हर्स डायव्हर्स झालेल्या मुलीला किंवा जी मुलगी लव्ह मॅरेज करते त्या मुलीला समाजात स्थान नाही, ठिकाण नाही, तिला इज्जत नसते आणि एका मुलीच्या आईला कोणीही एक्सेप्ट करत नाही, असं त्या व्यक्तीचं मत होतं कुठं कोर्टात. आणि मला ते मत त्याचं बदलून टाकायचं होतं की नाही, असं नाही आहे, आजकाल लोकं खूप सुधारलेले आहेत, असं मला त्याला सांगायचं होतं. आणि म्हणून मी निश्चय केलेला होता की मला आयुष्यात काहीतरी बनवून दाखवायचंच आहे, माझ्या मुलीचं चांगलं जीवन बदलायचं आहे आणि सोबत मला पण स्ट्रॉंग आणि मजबूत व्हायचं आहे. तर इथं सकाळ झालेली आहे. सकाळ झाल्याबरोबर सगळ्यात अगोदर मी झाडाला पाणी घालत असते, कारण तुम्ही म्हणणार की स्टोरीच सांगितली आणि डेली ब्लॉगिंग पण सुरू आहे, म्हणून थोडं थोडं सांगते की सकाळ झाली, झाडांना पाणी टाकलं, क्लिनिंग वगैरे आटपून घेतलं, झाडून घेतलं, गणेशजीने पोछा मारला. पोछा मारल्यानंतर मी गॅस ओटा क्लीन केला, भांडी घासली, आंघोळ वगैरे करून घेतलेली आहे. आंघोळ केल्यानंतर पूजा केलेली आहे आणि पूजा झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे माझ्या हातात ब्रासलेट आहे क्रिस्टलचे आणि हे दोन मला ट्री दिलेले होते. एक मॅग्नेट ट्री आहे आणि एक सेवन चक्र ट्री आहे. आणि ह्या ट्रीचे खूप छान असे फायदे आहे. आपल्या घरात सुख, संपत्ती, शांती राहते आणि निगेटिव्ह एनर्जी येत नाही. तर अशी हे ट्री ज्या ताईला मी मानते त्या ट्राईंनी माझ्या मला ब्रासलेट पण दिलेले होते आणि ही पोटली त्यांनी मला त्यांच्याकडून गिफ्टमध्ये दिलेली होती. तर आज मला याचं म्हणजे पूजन वगैरे करायचं, श्रीसुक्त वगैरे त्यांनी मंत्र वगैरे जे सांगितली होती ते मला पूजन पण करायचं होतं. आणि माझी ही परिस्थिती पलटायला मला न भरपूर दिवस लागले, सात ते आठ वर्ष लागले, तेव्हा कुठं मला ही रॉयल लाईफ भेटलेली आहे. परंतु संघर्ष खूप केलेला आहे मी. मला आयती कुठंच कोणतीच गोष्ट मिळाली नाही. आता बघा ना, म्हणजे ए एखाद्याचं लाईफ किती चांगली असते, नवरा सर्व करून देतो, परंतु माझ्या इच्छा, आकांक्षा सर्व सर्व ही मी स्वतःच्या येणे बलबुत्यावर म्हणजे स्वतःच्या हिमतीवर पूर्ण केलेलं आहे. मला ह्या घरात अशी कोणतीच वस्तू नाही की जे नवऱ्यानं मला आणून दिलेली आहे. मी स्वतःच्या संघर्षाने केलेली आहे. आणि जेव्हा तुम्ही संघर्ष करून प्रत्येक गोष्ट घेते ना, त्या संघर्षातही खूप ताकद असते आणि त्या गोष्टीत खूप म्हणजे खूप समाधान असते. तर इथं मी पूजा वगैरे केलेली आहे. आज तुम्हाला माझ्या घराचा व्ह्यू कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. आणि अजूनही कुम तुमचे काही प्रश्न असेल ना, तुम्ही बिनधास्त मला विचारू शकता, फक्त चांगल्या भाषेत विचारा, निगेटिव्ह बोलू नका, कारण खूप काही सहन केलेलं आहे तेव्हा जाऊन कुठं हे चांगले दिवस भेटलेले आहे. तुम्हीसुद्धा आनंदी राहा आणि मलासुद्धा आनंदी राहू द्या.
तसं तर मागची स्टोरी सांगायचं मला काही हे नव्हता, परंतु भरपूर मला इन्स्टाला पण कॉमेंट्स आहेत की ताई स्टोरी सांग, सर्वजण सांगत आहेत, तू का सांगत नाही. म्हटलं चला थोडी थोडी सुरुवात करूया. तर आता इथं पूजा वगैरे झालेली आहे आणि पूजा केल्यानंतर खरंच एक वेगळंच वातावरण घरात निर्माण होते. मस्तपैकी इथं मी त्या दोन्ही ट्री ज्या आहेत म्हणजे ट्री आलेल्या त्याचं पूजन केलं, धनपोटलीचं पूजन वगैरे करून घेतलेलं आहे आणि सर्व घरात ता कापुराचं वगैरे धूप दीप दिलेलं आहे. आणि त्या ताईने मला दरवाजाच्या मागं लावायला पण हे जे तुम्ही बघताय ना हे दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि याला पण कापुराचं वगैरे धूप दाखवायला सांगितले आहे, याच्यामुळे आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी येत नाही आणि खूप छान वातावरण वाटते जेव्हा आपण पूजा वगैरे करून घेतो. तर हां, डायव्हर्सपर्यंत आलं होतं. तर माझा डायव्हर्स झाला होता आणि मी ना खूप डिप्रेशनमध्ये गेली होती, इतकी डिप्रेशनमध्ये गेली होती. तर हे एक ट्री इथं ठेवायला सांगितलं होतं सेवन चक्रचं आणि एक बाहेर ठेवायला सांगितलं होतं, ते हे बाहेरच्या कॉर्नरला मी ठेवून दिलेलं आहे गॅलरीच्या. तर माहिती आहे का, तर मी ना खूप डिप्रेशनमध्ये गेली होती आणि मला सुचत नव्हतं आणि त्या व्यक्तीचे जे बोलणे आहे ते माझ्या कानावर रेंगाळत होते की तो व्यक्ती मला असा बोलला. तर त्याच्यामुळे मी एक तेव्हा ना पहिला एक टिकटॉकला व्हिडिओ सोडला होता की या जगात स्त्रीला का बरं कोणी मानपान देत नाही, तिचं जर लग्न झालं तुटलं काही गोष्टीमुळे ती माघारी परत आली तर हा समाज तिला का नावं ठेवतो, तिला जगण्याचा अधिकार नाही आहे का, असं तसं मी भरपूर असा व्हिडिओ सोडला होता आणि तो व्हिडिओ भरपूर असा व्हायरल झाला होता. आणि मग तुम्हाला माहिती आहे आपण, आणि तेव्हा काही एवढे लोकं टिकटॉकवर वगैरे नव्हते, म्हणजे खूप कमी लोकं होते आणि त्याच्यात मी पण एक. मग मग काय नातेवाईक वगैरे आईला टोमणे मारू लागले, याच्याचसाठी हिने डायव्हर्स घेतला का, हे घेतला का, ते घेतला. पण मला माझ्या मनात एकच मी ठरवलेलं होतं की मला स्वतःला सिद्ध करून दाखवायचं आहे. जो व्यक्ती मला सोडून गेला, रडून गेला, त्याला मला दाखवायचं आहे की त्याने काय आयुष्यातलं गमावून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे मी जिद्दीने टिकटॉकवर व्हिडिओ टाकत राहिली. तर आता इथं साफसफ कर करायला, कारण आम्ही जात आहे फ्लॅटवाल्याकडं, आमचा फ्लॅट जिथं बांधणं चालू आहे तिकडं जात आहे. तुम्हाला पण दाखवून आणते. सर्व दिवस कामात कामातच जाते. खूप छान दिसते ना वातावरण. जाऊ दे त्याला मागजा. पण चेक आहे का त्याच्यात? चेक होता का त्याच्यात?
आहे ना, पाय ना.
काय माहीत बा किती आहे. तर मला आता अकोटले गेल्यावर चेकबुक आणायला लागेल. तर देवपूजा वगैरे केल्यानंतर मी पटापट स्वयंपाक वगैरे आटपून घेतला आणि स्वयंपाक आटपून घेतल्यावर आता आम्ही जात आहोत जे आमचा फ्लॅट आहे, जे पजेशन चालू आहे बांधणं बांधणं तिथं जाणार होतो, कारण त्यांना आम्हाला चेक द्यायचा होता आणि कुठपर्यंत काम चालू आहे ते पण सांगायचं होतं. आणि तिथल्या फ्लॅटचं काम जे आहे ते मी माझ्या मनाप्रमाणे करून घेणार आहे. म्हणजे रॅकमध्ये एक्स्ट्रा रॅ म्हणजे किचनमध्ये एक्स्ट्रा रॅक वगैरे आणि हॉलमध्ये पण काही असं एक्स्ट्रा मी काढणार आहे. आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला जसं करायचं आहे तेव्हा जेव्हा बांधकाम चालू राहणार तेव्हा तुम्ही बघू शकता. तर आज मला त्याला ते चेक द्यायला जायचं होतं आणि ॲडव्होकेटला वगैरे सर्व त्या घराचे डॉक्युमेंट वगैरे दाखवलेले आहे आणि ते आता सेफ आहे.
त्याच्यामुळं तिथं आम्ही जाणार होतो. तर त्याच्यानंतर मग मी टिकटॉकवर व्हिडिओ टाकत होती आणि मी तेव्हा कोणाचाच विचार केला नाही. मी फक्त टिकटॉकवर व्हिडिओ टाकत राहिली, व्हिडिओ टाकत राहिली. तेव्हा मला रोखण्याचा टोकण्याचा भरपूर लोकांनी प्रयत्न केला होता, परंतु मी तेव्हा मनात एकच जिद्द ठेवली होती की नाही मोहिनी, आपल्याला ही वेळ बदलायचा, हा काळ बदलायचा आहे. ज्याने आपल्याला फालतू म्हणून सोडून दिलं त्याला आपल्याला काहीतरी आयुष्यात करून दाखवायचं आहे की तो व्यक्ती आपल्याला पाहून पस्तावला पाहिजे की नाही गड्या, आपण खूप चुकीचं वागलं या व्यक्तीसोबत. आणि फायनली आम्ही त्या फ्लॅटवर पोहोचलेला, जो आम्ही फ्लॅट घेतलेला आहे. हा फ्लॅट कसा आहे तुम्ही नक्कीच बघा. भरपूर जण मला याचा ॲड्रेस विचारतात, तर सध्या मी तुम्हाला ॲड्रेस सांगू शकत नाही, पण सांगणार, नक्की सांगणार. तुम्ही बघू शकता मी जो फ्लॅट घेतलेला आहे तो टू बी एच के आहे आणि तेच आम्ही बघायला गेलो होतो. आता तिसरा मजला बा बांधायला सुरुवात होणार आहे. तसं तर त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला हे जे आहे ते नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत मिळू शकते, परंतु मी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये नाही जाणार, तर मी डायरेक्ट गुढीपाडव्याला जाणार आपल्या नवीन वर्षाच्या याला. त्याच्यानंतर आम्ही फ्लॅट वगैरे बघितला आणि बघितल्यानंतर आम्हाला यायचं होतं घरी, घरी यायचं होतं आम्हाला. आणि घरी आल्यानंतर तुम्हाला तर माहीत आहे की आल्याबरोबर मग माझे मिशोचे व्हिडिओ वगैरे चालू होऊन जातात. तर असं तर इथं मी आता व्हिडिओ वगैरे करत आहे माझे शूट. तर तुम्हाला आता एवढंच सांगते की व्हिडिओ टाकत होती, त्याच्यानंतर मी एका फायनान्समध्ये जॉब पण करत होती. इसाफ फायनान्समध्ये मी म्हणजे ते नाही का गटाचे पैसे वगैरे वाटतात, तर त्याचा जॉब पण करत होती. त्याच्यानंतर त्या फायनान्समध्येच गणेशजीसोबत माझी ओळख झाली आणि गणेशजी आणि आम्ही म्हणजे फ्रेंड्स म्हणून बोलत होतो आधी. आणि फ्रेंड्स मध्ये बोलता बोलताच मग त्यांनी माझा नंबर घेतला होता आणि त्यांनी मला डायरेक्ट लग्नाची मागणी घातली होती. तर मी त्यांना म्हणजे डायरेक्ट हो नव्हती बोलली, मी त्यांना डायरेक्ट बोलली होती की बाबा मी ड्रायव्हर्सी आहे आणि एका आईची म्हणजे एका मुलीची आई पण आहे आणि माझं लग्न करायचं हे माझ्या आईचा विषय आधीच चालूच होता. कारण तुम्ही म्हणणार की डायव्हर्स झाल्याबरोबर लगेच लग्नाचा विषय कसा काय घेतला, तर माझा विषय लग्नाचा चालूच होता आणि याच्यावर मी डिटेल व्हिडिओ उद्या वगैरे टाकणार. बस एवढंच सांगायचं आहे की अजून तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. कारण काही लोक ते पण बोलतील की बाबा आत्ताच काय हे सांगायचं तसं तसं, पण जसा जसा वेळ भेटेल तसं तसं मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यानंतर मग तुम्ही बघू शकता ही आहे आपली गॅलरी आणि खूप छान इथं म्हणजे व्हिडिओ वगैरे निघतात संध्याकाळचे. तर हे जे ड्रेस आहेत ना हे फ्लिपकार्टवरून घेतलेले आहे आणि तिन्ही ड्रेस माहीत आहे का पाचशेच्या आत आहे आणि पिरिलचे आहे. पार्टीवेअर व्हाईट ड्रेस तर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. त्याच्यानंतर पिंक कलरही बघा किती सुंदर आहे आणि रेड तर त्याच्याहूनही भारी आहे. तुम्हाला हे तिन्ही ड्रेस पाहिजे असेल ना तर तुम्ही खाली बघा टॅग प्रोडक्टमध्ये तुम्हाला दिसत असणार आहे, तिथून क्लिक करून खरेदी करू शकता.
आणि खूप छान ड्रेस आहे. व्हिडिओच्या खाली तुम्हाला टॅग प्रोडक्टमध्ये हे सर्व ड्रेसेस वगैरे दिसणार आहे. तुम्हीसुद्धा नक्कीच खरेदी करा. मस्तपैकी घेरदार आहे आणि खाली पिरिल आहे आणि स्ट्रेचेबल असून खूप सुंदर दिसतात. आणि रेडवाला तर एवढा सुंदर दिसत होता ना, काय सांगू. मग इथं ना गणेशजीला मी थोडीशी बोलली तर गणेशजीने डायरेक्ट बॅग पॅक केली आणि ते म्हणले नाही मी आता थांबतच नाही, मी चाललेच जातो. मग स्वराने काय केलं, गणेशजीची बॅग घेतली आणि लपून ठेवली. आमच्या इथं हे मजाक मस्ती भांडण वगैरे एवढं चालू असते ना, दिवसभर आम्हाला तेच काम असते भांडणं करायचं. त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं. जेवण वगैरे केल्यानंतर इन्स्टाला माझी झाली तीन लाखाची फॅमिली. मग आम्ही ते सेलिब्रेशनचा व्हिडिओ टाकला आणि thank you so much बोलली सगळ्यांना की मला इन्स्टाला खूप छान रिस्पॉन्स आहे, प्रमोशन आहे आणि इन्स्टामुळेच मी पैसे कमावत आहे आणि म्हणूनच मी यूट्यूबला भरपूर असं काम केलेलं आहे. परंतु मी आता ठरवलेलं आहे की जे लोक माझे यूट्यूब बंद बघण्याची वाट बघतात त्यांनी वाटच बघत राहा, कारण इथून पुढे मी मिनी ब्लॉग्स टाकणार, लाँग कमी टाकणार. माझं पहिलं लग्नाबद्दल मला काही बोलायचं नाही आहे. मला काल एका ताईची कॉमेंट होती की ताई, जसं मी माझा तो व्हिडिओ जो टाकला ना काल की बाबा मी मीडियावर येण्याचं कारण, कारण कोणीतरी व्यक्ती आपल्या आयुष्यात येसा येतं आणि तो पुश करून जातो आपल्याला. म्हणजे जेव्हा एखादा व्यक्ती सांगते की तू कोणत्याच कामाची नाही, तेव्हा खरं आपण जिद्द पेटते आपल्यात काहीतरी दाखवून द्यायची. जसं माझं एक्स हजबंड होता, मला बोलायचं नाही आहे त्याविषयी, आपण सांगतो की त्यांनी मला जर जिद्द दिली नसते की तू आयुष्यात काहीच करू शकत नाही. आणि प्रत्येक स्त्रीला मला एकच सांगायचं आहे की तुम्ही कमवा, शंभर रुपये असो दोनशे रुपये असो तुम्ही कमवा. जेव्हा एखादी स्त्री कमावते ना तर तुम्हाला सांगते, तिने कितीही खराब स्वयंपाक करू द्या, तो स्वयंपाक चांगला लागतो. आणि एखादी स्त्री जेव्हा कितीही सुगरण असू द्या परंतु ती घरी राहू द्या, तिला किंमत जास्त नाही आहे. हे कोणाला वाईट वाटणार पण हे कटू पण सत्य आहे. आज जर माझे सर्व तुटलेले नाते, विखुरलेले नाते मला माझ्या सासरी सन्मान भेटत आहे, त्यांच्या मित्रास सन्मान भेटत आहे. आता तुम्ही माझ्या नवऱ्यावरून पण, माझ्या नवऱ्यावरही खूप जण कॉमेंट करतात की तुझा नवरा तुझी पैसा प्रसिद्धी पाहून परत आला, तर ठीक आहे ना, मी तेवढा पैसा कमावला, मी तेवढी प्रसिद्धी कमावली की गेलेले नाते जवळ आले. जरी ते माझ्या पैसे जवळ आले परंतु ते आले. तर मी उद्यापासून तुम्हाला थोडी थोडी जर्नी क-, शेअर करणार. फक्त आज एवढंच सांगते की माझा पहिला डायव्हर्स झाला आणि पहिला डायव्हर्स झाल्यानंतर खरंच त्या दिवशी मी खूप म्हणजे खूप अपसेट होती. अ, माझ्या खांद्यावर स्वराची जबाबदारी होती, माझ्या पदरात सम असं समजा दोन अडीच वर्षाचं लेकरू होतं, मला काहीच सुचत नव्हतं इथून पुढे कसं होणार काय होणार. आणि डोक्यावर बापाचा सा छत नव्हतं, विधवा आई होती आणि खूप तेव्हा कंडिशन वेगळी होती. आणि म्हणजे जे आज मला लोकं चिडवतात की बाबा दोन नवऱ्याची बायको वगैरे खूप मी सहन केलेलं आहे. परंतु कोणत्या स्त्रीला दोन लग्न करण्याचा किंवा दोन नवरेवाली म्हणण्याचा शोक नसते, परंतु होऊन जातात आयुष्यात अशा घटना. तर सॉरी, मला ते मागचं काहीच काढायचं नाही आहे, परंतु लोकं जर मोटिवेट अस होत असतील, लोकांना जर जाणून घ्यायचं आहे तर मला पण सांगायचंच आहे. तर बस एवढंच सांगते की मी जर सोशल मीडियावर आली असेल तर माझ्या पहिल्या नवऱ्यामुळे, कारण मला मी त्या दिवशी खूप हे झाली होती, हर्ट झाली होती, कारण मला त्या व्यक्तीला सोडायचं नव्हतं, प्रेम होतं त्या व्यक्तीवर शेवटी माझं. परंतु काय म्हणू आपण, एखाद्याचं आपल्या आयुष्यात ते म्हणतो ना आपण स्थान किंवा जागा किंवा त्याची साथ तोपर्यंतच असते आपल्या आयुष्यात जोपर्यंत तो देव लिहून ठेवतो, आणि तो व्यक्ती गेल्याशिवाय चांगला व्यक्ती आपल्या आयुष्यात येत नाही. म्हणून मी ते पहिला विषय काही काढत पण नाही, कारण गणेशजीला खूप हर्ट होतं, कारण गणेशजी खरंच आता खूप म्हणजे खूप रॉयल झालेले आहेत माझ्यासाठी, खूप छान बघतात. तर मला एवढंच सांगायचं आहे की माझ्या यूट्यूबवर म्हणजे सोशल मीडियावर येण्याचं कारण माझा नवरा, त्याला मला काहीतरी करून दाखवायचं होतं. ओके, तर उद्यापासून थोडी थोडी जर्नी शेअर करते. अजून काही काही तुमचे प्रश्न असणार तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.